बिग बॉसच्या घरामध्ये जसेही आयुष आणि तन्वी या दोघांची एंट्री झाली तर रितेश देशमुख सरांच्या समोरच हे दोघांमध्ये थोडीशी बहस आपल्याला बघायला भेटली आहे. Because इथं काय आहे, रितेश देशमुख या दोघांना मिळून तीन क्वेश्चन विचारत होते. तर पहिल्यांदाच क्वेश्चनचे आन्सर आन्सर देताना आयुष जे म्हटले, मी इथं तन्वीसारखं जे आहे पॉलिटिशियनसारखं म्हणजे आन्सर देणार नाही. ह्या गोष्टीला ऐकून आपली तन्वी खूपच रागात आली आणि म्हणू लागले की आयुष, तू तुझं बघ, इथंच राह, जे आपल्या मताचं आपल्या जिंदगीमध्ये पास्टमध्ये जे माझा अनुभव आहे तेच मी सांगणार आणि इथं पॉलिटिशियन असं तसं फेक गोष्टी मी सांगणार नाही, तर तू तुझ्या हदमध्ये राह. म्हणजे असं काहीतरी या दोघांमध्ये छोटीशी गोष्टमुळे स्टेजवरच भांडणं झाली. तुम्हाला काय वाटतं की पुढच्या भागात या बिग बॉसच्या घरात या दोघांमध्ये अजून काय काय होणार? Because मी तर खूप एक्सायटेड आहे या दोघांचं घरात भांडणं बघायला. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून जरूर सांगा.